Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी स्नेहल. आपण पाहत आहात News 24 सह्याद्री. घेऊया देश विदेशातील व राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. तुरुंगात जातीच्या आधारावर भेदभाव केल्याच्या आरोपांवर सर्वोच्च न्यायालयाने केंद्र आणि उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगालसह 11 राज्यांकडून उत्तरे मागवलीत. एका जनहित याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयाने ही कारवाई केली, ज्यामध्ये राज्यांच्या तुरुंगाचे नियम तुरुंगात जातीच्या आधारावर भेदभावाला प्रोत्साहन देत असल्याचा दावा करण्यात आलाय. केंद्र सरकारने अपघात घडल्यानंतर वाहन चालकाने अपघातग्रस्त व्यक्तीला सोडून घटनास्थळावरून पोबारा केल्यास चालकाला 7 लाख रुपये दंड व 10 वर्षे शिक्षा अशी तरतूद शासनाने हिट अँड रन कायद्यात केली आहे. या कायद्याविरोधात बुलढाणा शहरातील शिवशक्ती काळी पिवळी टॅक्सी संघटनेच्या वतीने घोषणाबाजी करून निषेध करण्यात आलाय. जन्मदात्या बापानेच पोटच्या मुलीला संपवल्याने पुण्यात खळबळ माजली. बुधवारी दुपारी वाघोली येथे वडिलांनी मुलीची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. 15 वर्षीय पोटच्या मुलीला वडिलांनी अतिशय निर्घृणपणे संपवल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. मृत झालेल्या मुलीचे नाव अक्षरा फकीरा दुपारगुडे असे आहे. पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. लोणीकंद पोलिसांनी बापाविरोधात गुन्हा दाखल केलाय. वडिलांनी इतक्या टोकाचं पाऊल का उचललं याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. अल्पवयीन भावाशी लैंगिक संबंध ठेवल्याने एक 12 वर्षीय मुलगी गर्भवती झाली होती. या प्रकरणी गर्भपात करण्याची परवानगी मिळावी यासाठी केरळ हायकोर्टात धाव घेण्यात आली होती, पण केरळ हायकोर्टाने याचिका फेटाळून लावली आहे. भ्रूण हे 34 आठवड्याचं झालं आहे, पूर्ण विकसित झालं आहे असं म्हणत कोर्टाने याचिका फेटाळली. अदानी हिंडेनबर्ग रिसर्च प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने आज निकाल दिलाय. हे प्रकरण SIT किंवा CBI कडे वर्ग करण्याची मागणी न्यायालयाने फेटाळून लावली. त्याऐवजी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या खंडपीठाने बाजार नियामक सेबीला अदानी समूहाविरुद्धच्या 2 प्रकरणांचा तपास 3 महिन्यात पूर्ण करण्याचे आदेश दिलेत. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. तृणमूल काँग्रेसच्या नेत्या महुआ मोइत्रा यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. कॅश फॉर क्वेरी प्रकरणात संसदेतून निलंबन झाल्यानंतर महुआ मोइत्रा यांनी यांच्याविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. मात्र या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने दिलासा नकार दिलाय. यासह लोकसभा सचिवालयाला नोटीस बजावून उत्तर देण्याचे निर्देश दिले आहेत.
केंद्र आणि राज्य सरकारच्या सामान्य माणसांपर्यंत विविध योजना पोहोचाव्या, विविध योजनांतर्गत धान्य, गहू, साखर इतर साहित्यही लोकांपर्यंत पोहोचावे यासाठी स्वस्त राशन दुकानदार हे फार महत्त्वाची भूमिका बजावतात. मात्र आपल्या प्रलंबित मागण्यांना घेऊन गोंदिया जिल्ह्यातील 999 स्वस्त राशन धान्य दुकानदारांनी आपल्या विविध मागण्यांसाठी बेमुदत संप पुकारलाय. तर गोंदिया येथील शासकीय इमारतीसमोर तर जिल्ह्यातील तालुक्यात धरणे आंदोलन केले. नांदेडच्या ग्रामीण भागासह कुंटूर भागातील शेळ्या मेंढ्या सतत आजारी पडत असल्याने मेंढपाळ त्रस्त झालेत. वातावरणात बदल झाल्याने सध्या ताप असा प्रकार चालू असून पशुधन विभागाकडून वेळेवर उपचार होत नसल्याने व पशुवैद्य देखील लक्ष देत नसल्याने मेंढपाळांकडून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. रजनीकांत यांच्या काला न्यूटन आणि मिर्झा या चित्रपटांमध्ये काम केलेली अभिनेत्री अंजली पाटील एका मोठ्या सायबर फसवणुकीची बळी ठरली. या फसवणुकीत अंजलीचे 5.79 लाख रुपयांचे नुकसान झाले. अहवालात असे म्हटले आहे की अंजलीची फसवणूक करणाऱ्या व्यक्तीने तिला मुंबई पोलीस असल्याचे सांगून तिच्या पार्सलमध्ये ड्रग्ज सापडल्याचा दावा केलाय. दिल्लीच्या दोन मोठ्या रुग्णालयांनी व्हेंटिलेटर रिकामा नसल्याचं कारण देत जखमी रुग्णाला परत पाठवले. यानंतर रुग्णाचा रुग्णालयाबाहेर मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली. पोलीस मृत्यू झालेल्या व्यक्तीला एका प्रकरणाच्या चौकशीसाठी पोलीस ठाण्यात आणत होते. त्यावेळी त्याने कारमधून उडी मारली. त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. यानंतर पोलिसांनी त्याला उपचारासाठी अनेक रुग्णालयात नेलं, मात्र रुग्णालयात व्हेंटिलेटर नसल्याने त्याचा मृत्यू झालाय. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.